सो ही आपण पाहत आहात ही शाळी नदी आहे. शाळी नदी जी तुम्हाला मलकापूरच्या भीमाशंकर देवालयाच्या अगदी जवळ दिसणार. हा घाट आहे, घाटावर मी उभा आहे.
शेजारी. हं.
नमस्कार, माझं नाव RJ Dipak आहे आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज आलो आहे कोल्हापूरपासून पन्नास किलोमीटर अंतरावर असलेल्या जागी, ज्याचं नाव आहे मलकापूर. मलकापूर खूप सुंदर एक जागा आहे. गेटवे ऑफ कोकण असं सुद्धा मलकापूरला म्हणतात किंवा कोकणचं महाप्रवेशद्वार सुद्धा म्हणून मलकापूरची ओळख आहे. माझ्या मागे ही सुंदरशी नदी आहे, हिला शाळी शाळी असं म्हणतात, if I am not wrong, किंवा त्याचं प्रोनाऊन्स शाई सारखं पण होतं, पण ही शाळी नदी आहे. आणि मी घाटावर उभा आहे. इथनं बाजूलाच आपण आज पाहणार आहोत भीमाशंकर हे पुरातन मंदिर. आता हे खाजगी देवस्थान आहे. सो हे ज्यांचं देवस्थान आहे आपण त्यांच्याशी सुद्धा बातचीत करूया, या देवस्थानाचा इतिहास जाणून घेऊया, एकंदर या गावचा इतिहास जाणून घेऊया. इथे सुंदरसा राजवाडा आहे, त्याचा सुद्धा एक व्हिडिओ मी बनवेलच. त्याला पंत प्रतिनिधींचा राजवाडा म्हणतात. या ठिकाणाहून तुम्ही विशाल विशाळगडाकडे सुद्धा जाऊ शकता आणि ते सुद्धा पाहू शकता.
असं बंद.
आता आपण आज जाऊया, म्हणजेच देवळाकडे जाऊया आणि मी तुम्हाला मंदिराची थोडी माहिती सुद्धा देतो. पण जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असणार तर या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर्नी चालू करूया, बघूया भीमाशंकराचं पुरातन मंदिर जे मलकापूरमध्ये आहे. याचा जिल्हा कोल्हापूर आहे आणि तालुका शाहूवाडी हा आहे. चला, सो हा जो घाट आहे याच्या बाजूला मी आहे आणि माझ्यासोबत हे संस्थान ज्यांचं आहे ते मिलिंद भोसले सर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
मला सांगा ना, या देवळाबद्दल सांगा किंवा या घाटाबद्दल तुम्ही थोडा वेळ आधी मला सांगत होतात.
नक्की नक्की सर. सर, ही शाळी नदी आहे.
शाळी नदी, राईट?
शाळी नदी, या शाळी नदीच्या शेजारीच आपले मंदिर आहे, भीमाशंकर मंदिर.
हां, जे या भागात येतं बघा, इथेच जवळच आहे.
हं.
हां
अं, ह्या मंदिराचा जर इतिहास आणि याचं जर महत्त्व जाणून घ्यायचं असलं तर पावसाळ्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये एक तीन वेळा महादेवाला, भीमाशंकराला जलाभिषेक या गंगेनं होतोय.
हां हम्म हम्म येस, या गंगेतल्या पाण्याने, शाळी नदीच्या पाण्याने त्यांचा जलाभिषेक केला जातो.
हो, केला जातोय. त्यानंतर पाऊस कमी येतो.
हम्म हम्म
ज्यावेळी जलाभिषेक झाल्यानंतर पावसाचं प्रमाण कमी येतंय.
कमी होतं, कमी होतं.
हां, हे पूर्वीपासून याला इतिहास आहे.
ओके. हम्म
आणि ज्या वेळेला पाऊस ज्यावेळी पडत नाही त्यावेळेला या मंदिराला, महादेवाला पूर्ण पाण्यानं साकड घालून महादेव हे केला जातो.
साखडा घात. ओ, पाण्यात, त्याला पाण्यात ठेवतो.
हा पाण्यामध्ये ठेवला जातोय.
हां हां,
त्याच्यानंतरच पाऊस चालू होतोय.
त्याला देव पाण्यात ठेवणं असं म्हणतात. इथे महादेवाला पाण्यात बुडवला जातो जेव्हा पाणी येत नाही इथे.
महादेव बुडवला जातोय पाण्यानं. हा. हम्म.
खरं तर ही नदी बारामाही आहे सर?
बारा महिने, बारा महिने.
अच्छा, सुंदरशी नदी आहे ही.
आणि आता आपण भीमाशंकराकडे जाऊया.
चालेल.
देऊळ कसं दिसतं हे तुम्ही मी तुम्हाला दाखवतो. इथे हां हां
ही जी विहीर आहे ह्या विहिरीवरती आंघोळ करायची.
हां
इथून आंघोळ केल्यानंतर इथून पाणी मंदिरातल्या देवाला व्हायचं, घालायचं.
वाहायचं. अच्छा अच्छा, ही विहीर आहे, ही अशी विहीर आहे या भागात आपल्याला ती. याला हे जुनं पाणी काढायचं, याला खूप पाणी आहे ॲक्च्युअली.
रहाट म्हणत्या.
काय म्हणतात त्याला?
रहाट.
राट. आणि याला पाणी एवढं आहे की मी मला ना खरं विदर्भातल्या विहिरी आठवतात जेव्हा आमच्याकडे पाणीच नसतं. कारण मी पर्सनली खामगावचं आहे, जे बुलढाणा जिल्ह्यातलं आहे. तिकडेही पाण्याचं दुष्काळ असतो. पण इथली वैभव संपन्नता याचं यातच आहे की ते सगळ्या गोष्टी खूप चांगल्या प्रमाणात सुस्थितीत आहेत. इथे भलं मोठं एक झाड आहे, इथे सुद्धा एक झाड आहे.
इथं पिंपळाचे झाड आहे,
अच्छा, इथे दोन पिंपळाचे झाड आहे आणि तिथे दोन्ही ठिकाणी मारुती विराजमान आहे.
मारुती आहे. काही ज्या लोकांच्या अडचणी असेल त्या त्याला प्रदक्षिणा घालून अडचणी बाजूला होतात.
हम्म. हे पहिले मारुती आहे आणि तिथे एक आणखी मारुती आहे.
हां हां
सर, इथे पूर्वी काही होतं का? इथे
हां हे पूर्वी समाधी, जे मंदिराला जे पूर्वी जे मंदिर ज्यांनी बांधलं त्यांच्या समाधी आहेत या.
समाधी होती. हम्म. अच्छा, हे मंदिर साधारण किती जुनं असावं?
एक तीनशे वर्षापूर्वीच आहे.
तीनशे वर्षाचं हे जुनं मंदिर आहे.
हम्म.
इथे ॲक्च्युली समाधी आहे. मी थोडी चप्पल काढतो. सो इथे तुम्ही त्यांचे पाया पडून मग समोर जाऊ शकता. इथे सुद्धा एक जागा केली आहे जुनी. आणि इथे जे आणखी एक हनुमंत आहेत, त्यांना शनी हनुमान असं म्हणतात.
मारुती
हे आहेत ते.
झाडाचं पण घ्या, हे पिंपळाचं झाड आहे त्याच्याखाली घ्या.
हो हो हो. सो हे जे आहेत ते शनी हनुमंत आहेत बघा. आणि इथे एवढं मोठं झाड आहे, हे पिंपळ वृक्ष आहे. इथे सुद्धा पिंपळ वृक्ष आहे. दोन खूप मोठे मोठे झाडं आहेत आजूबाजूला. आंब्याची झाडं सुद्धा आहेत, वेगवेगळी झाडं आहे. आणि पिंपळ वृक्षालाच बोधी वृक्ष असं सुद्धा म्हणतात. इथे मंदिर चालू होतं. हे भीमाशंकराचं देऊळ आहे. इथे नंदी आहे. नंदींसाठी पूर्वी इथे मंडप असावा, नंदी मंडप.
तर मोठे महापूर आल्यामुळं याला मंदिर होतं ते पडलंय.
हम्म हम्म. मंडप होतं याला. हम्म, तेच मी म्हटलंच आता इथे नंदी मंडप असावा, जो खूप पुरातन देवळांमध्ये पाहायला मिळतो तुम्हाला.
हां हां हं. आणि सर
इथे पिंड आहे.
हम्म.
हम्म, सांगा सर.
अं, आत्ता आपण जे प्लेस उभा राहिलोय ती खूप वर आहे.
हम्म, हम्म. हम्म.
याच्या खाली घाट आहे मोठा.
ओ
आणखीन ह्या मन आतमध्ये एंट्री करताना इथून पायऱ्या चढून आपल्याला वर जाता येतंय.
अच्छा, पूर्वी असं होतं खाली, म्हणजे खाली हा जो घाट होता तो इथपर्यंत होता.
हा होतं. हा, इथून पूर्ण घाट नदीपर्यंत आहे.
अच्छा, इथनं घाट चालूच होतो तेच.
हा, नदीपर्यंत.
अच्छा,
आणि मोठ्या महापुरामुळे ही मातीहून हे रान तयार झालेलं आहे.
तिथे साचली. ओके, हां हां.
हा.
सो ही ती जागा आहे.
हम्म.
ओके, पूर्वी इथे पायऱ्या वगैरेही होत्या, म्हणूनच हे मंडप ॲक्च्युली इथे आहे.
पायऱ्या होत्या. पाणी. हम्म आणि कसं झालंय, इथं पाणी जास्त प्रमाणात साठल्यामुळे मुलं खेळत बिळत पडतील आणि त्याच्यापासून काही धोका निर्माण होऊन आता आपण माती टाकून
हम्म. हम्म. आणि पूर जेव्हा येतो किंवा पाणी वाढतं तेव्हा हे मंदिर पूर्ण पाण्यात जातं.
पूर्ण एवढे असते. पूर्ण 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 पूर्ण.
ओ गॉड. अच्छा, आता सध्या तरी पूर नाही आहे, त्यामुळे तुम्ही ते सुस्थितीत पाहू शकताय. जेव्हा पाणी येतं तेव्हा, आणि हा पूर येतोच नेहमी.
इथं पूर आल्याशिवाय पाणीच कमी होत नाही, पाऊसच थांबत नाही.
<laughs> अच्छा अच्छा, सुंदरसं बांधकाम आहे.
हे एकच असं मंदिर आहे की इथं पुराचं पाणी ह्या जलाभिषेक केल्याशिवाय पाऊस थांबत नाही.
हम्म. हम्म. ओ, म्हणजे महादेवाला जलाभिषेक.
पूर्ण शाहूवाडी तालुक्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये म्हटलं असं तरी चालेल.
हम्म.
ह्या महादेवाला पाणी जोपर्यंत अं, जलाभिषेक करत नाही तोपर्यंत पाऊस कमी येत नाही.
अच्छा, हां हां, कमी होत नाही.
आणि हा आणि जर पाऊस जर पाडायचा जर असेल तर पूर्ण मलकापूर वासीने इथून हा महादेव बुडवावा लागतोय, त्याशिवाय काही चालत नाही.
हम्म. <laughs> ओके ओके, हे असं याचं महत्त्व आहे महादेवाचं. आता आपण ॲक्च्युली महादेवाचे दर्शन घेऊया. सो सर थोडी माहिती सांगत होते, पूर्वीचं जे द्वार होतं या मंदिराचं त्याच्याबद्दल सांगतात.
अं, पूर्वी शाळी नदीच्या घाटावरती स्नान करायचं.
हां, स्नान करायचं.
स्नान केल्यानंतर ह्या दरवाजामधून यायचं.
हम्म. हां, हा एक छोटा दरवाजा इथे आहे.
हा हा छोटा.
हम्म, हम्म.
इथून यायचं, दर्शन घेऊन त्या दरवाजामधून बाहेर पडायचं.
बाहेर जायचं. ओके, इथे दोन दरवाजे आहेत व्यवस्थित केलेले.
हम्म.
तर हे पूर्वीचं, जो जर तुम्ही घाटाकडून येत आहात नदीतून आंघोळ करून, तर तुम्ही इथनंही आतमध्ये प्रवेश करू शकायचे त्या काळातला.
हम्म.
बाकी हे मंदिर इथनं बघा किती मोठ, खूप मोठं आहे खरं तर. चला आता देवळाकडे जाऊया, भीमाशंकराचे दर्शन घेऊया. सो आपण मंदिरात पोहोचलो आहोत, आज जाऊयात. सुंदरसं बांधकाम आहे हे. हे बघा.
हे बघा घुमट वगैरे.
हम्म, हम्म, हम्म.
पूर्ण दगडी बांधकाम आहे पूर्ण.
हो, खरं आहे.
पूर्ण दगडी. कळस वगैरे.
तर आल्या आल्या तुम्ही गणपती, अच्छा हे सिद्धिविनायक आहेत इथे.
सिद्धिविनायक. सिद्धिविनायक हे ब्रह्मा विष्णू.
हां, अच्छा, ब्रह्मा विष्णू आहे तिथे ठेवले.
हा
जुनी पाषाणातली मूर्ती आहे ती,
बरोबर. हे आई पार्वती माता.
पार्वती देवी आहे ते.
हा, पार्वती देवी. असं मंदिर कुठंच तुम्हाला भेटणार नाही.
सो या पार्वती देवी आहेत.
इथे महादेवाची एक पिंड आहे. तर या सर्वांचं दर्शन घेतल्यानंतर तुम्ही मुख्य महादेव कर कडे जाता. इथे एक मुखवटा आहे आणि हे भलं मोठं शिवलिंग आहे.
भीमाशंकर
यांना भीमाशंकर असं म्हण म्हणतात.
जागृत देवस्थान.
जागृत देवस्थान आहे इथलं. आणि हे जे शिवलिंग आहे खूप मोठं आहे आणि फार प्राचीन दिसतं.
एवढं मोठं सर शिवलिंग कुठेही नाही या भागात, कुठेही शाहूवाडी तालुक्यात, कोल्हापूर जिल्ह्यात म्हणलं तर नाही एवढं मोठं शिवलिंग.
या भागात कुठेच नाही आहे ना? अच्छा अच्छा. हे फार मोठं शिवलिंग आहे इथलं. आणि हा गाभाऱ्याचा भाग आहे बघा, घुमट म्हणतात.
घुमट पूर्ण दगडी, पूर्ण दगडी.
घुमट किती उंच आहे, पूर्ण दगडी. मी म्हणेल हे हेमाडपंथी नाही आहे, पण त्याच शैलीतलं पुढचं बांधकाम असावं तशा प्रकारचं.
भिंतीवरती कळतोय आणि या भिंतीवरून ह्या देवावरती किरण पडतात.
राईट. सो किरणांसाठी तिथे एक जागा केली आहे, जे सूर्याची किरणं पहिली महादेवाच्या पिंडीवर पडावी तशी याची बांधणी आहे. म्हणजे तिथनं बरोबर प्रकाश खाली पोहोचतो या पिंडेवर. सो I don't know काय टेक्नॉलॉजी त्यांनी वापरली असेल त्या काळामध्ये, कारण आत्ता तशी टेक्नॉलॉजी वापरणं खरंच कोणाला जमणार नाही आणि ती माहिती नाही.
फार विचार करण्यासारखं
हां, खरंच फार विचार करण्यासारखे. याची बांधणी तशी आहे. या वरचा जो कळस आहे त्याची संपूर्ण त्यात एक खिडकी आहे आणि त्यातले जे किरणं आहेत ते महादेवावर येतात.
पडतात.
महालक्ष्मीकडे ही अशी असं केलं आहे, त्याला किरणोत्सव म्हणतात जेव्हा.
हा, इथं सुद्धा किरणोत्सव होतोय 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 होतोय.
अच्छा, होतो का? अच्छा, आपलं महादेवाचं दर्शन झालं आहे, आता आपण बाहेर जाऊया.
आणखी महाशिवरात्रीला रुद्राभिषेक पूर्ण दिवसभर असतोय.
हम्म. महाशिवरात्रीला इथे रुद्राभिषेक होतो. आणखी काय काय होतं?
पूर्ण एक दिवस, पूर्ण दिवस रुद्राभिषेक असतो. दुसऱ्या दिवशी चार ते पाच हजार लोकांना महाप्रसाद असतोय.
अच्छा अच्छा. म्हणजे महाशिवरात्री चा जो उत्सव आहे तो खूप मोठ्या प्रमाणात इथे साजरा केला जातो.
होय होय होय.
ओके. सुंदर देऊळ आहे, हा गाभारा आहे, दर्शन झालं आहे. इथं एक त्रिशूल ठेवला आहे, त्याला डमरू लावला आहे.
त्रिशूल.
आणि हे महादेव तुमच्यासमोर हे आहेत भीमाशंकर महादेव मलकापूरचे जागृत देवस्थान आहे इथलं. त्यामुळे तुम्ही जेव्हा मलकापूरमध्ये असाल तेव्हा इथे नक्की या. चला आता आपण बाहेर जाऊया.
हे चित्र आहे का नाही, ते प्राचीनकालीन वाटते हो, असं जंगलामध्ये मंदिर असल्यासारखं.
हां, हो, हे खरं आहे. <laughs> पूर्वी तर जंगलच असेल ना हे.
आलं का लक्षात? हा, असं आहे.
पूर्वी या भागामध्ये जास्त घरं नसतील. लाईक तुम्ही इथले जुने रहिवासी आहात.
नाही नाही, जुने जुने.
हां, फार जुने मी म्हणेल, कारण जेव्हापासून रॉयल फॅमिली इथे आहे तेव्हापासूनच तुम्ही रहिवासी असणार. सो कारण हे मंदिरच मी म्हणेल. अच्छा, इथं पाणी येतं ना ते गायमुख आहे.
हे गायमुख, आतून जी पूजा केली जाते ना, हा हा, ह्या गायमुखामधून येतंय.
हां हां, त्याचं पाणी इथे आहे. अच्छा अच्छा, इथे गायमुख आहे. हा या मंदिराचा परिसर आहे जो मी पाहतो आहे.
या भागातनं कुठला रस्ता इथे समोर रस्ता जातो?
अं, तिथून मोठा पूल आहे ना, तुम्ही एंट्री केली तो रस्ता लागतो सगळा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा, आम्ही असंच फिरतो आहे. माझ्यासोबत माझे ऑटोवाले दादा सुद्धा आहेत. हे गाव खरंच पाहण्यासारखं आहे. इथे अनेक जागा आहे ज्या तुम्ही इथे आल्यानंतर बघू शकता, पाहू शकता. इथे आणखी एक घाट आहे.
एक प्राचीन प्राचीनकालीन विहीर आहे.
इथनं हा रत्नागिरी रोड
हा
हा, रत्नागिरी रोड.
आहे. इथे पूल सुद्धा आहे ब्रिटिश काळातला.
हा ही जा एस हो, यस यस, ब्रिटिश काळातला पूल आहे.
वाव, नदी दिसते तुम्हाला, शाळी नदी. It sounds like Shai but it's not Shai, it's Shali.
हा,
इथे जुन्या विहिरी आहेत, त्याला भरपूर पाणी आहे. I think Kolhapur is blessed with the water, so you can see water everywhere. हा एक घाट,
देवळाच्या पाठीमागील साईडचा
या देवळाला दोन घाट येतात.
भीमाशंकर घाट म्हणायचं घाट.
भीमाशंकर घाट आहे हा
हा,
आणि ही नदी. सुरेख परिसर आहे. डोंगर दऱ्या आहेत सुंदर, नारळाच्या झाडं दिसतात तुम्हाला सगळीकडे. इथे एक पूल सुद्धा आहे, बट तो कॅमेरा झूम नाही होऊ शकत, so I couldn't show you that, but it is the old bridge.
होय होय, पूर्ण पाणी हे आहे का नाही वरचे, तेवढं पाण्यात मंदिर जात आहे
हां हां.
पूर्ण पाण्यामध्ये असते ते.
सो हे पूर्ण मंदिर पाण्यात किती पावसाळ्यामध्ये इथे फार जास्त पाऊस पडत असावा.
पावसाळ्यामध्ये. हम्म.
आणि ना रत्नागिरी चालू होते म्हटल्यानंतर पावसाचं प्रमाण फार जास्त असेल इथे.
हम्म तिकडे पावसाचं प्रमाण.
इथे चिऱ्याचे घरं आहेत है ना, हे असे चिरे असतात पहा.
हम्म हम्म. हा हा.
मी हे सर्वच व्हिडिओमध्ये दाखवतोय कारण आमच्याकडे विटा यूज केल्या जातात, चिरे नाही यूज करत. आणि याला सुंदरसं जागा आहे, ग्राउंड सारखं, इथे मुलं खेळण्यासाठी सुद्धा येतात. सुंदर परिसर आहे. सो आता थोडी गरमी वाढायला लागली आहे. I hope तुम्हाला भीमाशंकराचं हे सुंदर देवालय नक्की आवडलं असणार. जर तुम्हाला हे मंदिर आवडलं असेल तर नेहमीप्रमाणे ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी, नवीन जागेवर, नवीन देवालयासोबत, किल्ल्यासोबत किंवा एखाद्या ऐतिहासिक जागेसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ पाहत राहा, कसे होतात मला ते नक्की सांगा आणि मलकापूरला नक्की या आणि आल्यास या भीमाशंकराच्या देवालयाला भेट द्यायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी, नवीन जागेवर. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye and take care.